मराठा समाजाचा उमेदवारच मी आहे. गेल्या 30 वर्षापासून मी मराठा आरक्षण चळवळीमध्ये काम करतोय. शेकडोनी केसेस माझ्या त्या ठिकाणी दाखल झालेल्या आहेत.
औचित्य साधून प्रचारास सुरुवात केली आहे आणि आज नारायणगडावर आलेला आहात, काय सांगाल?
सर्वप्रथम बीड जिल्ह्यातील सर्व बंधू भगिनींना गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. आज सकाळी मी माझ्या निवासस्थानी त्या ठिकाणी भगवा ध्वज उभारून त्या ठिकाणी नवीन वर्षाची या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. आणि आज बीड जिल्ह्यात तुम्हा सर्वांचं श्रद्धास्थान जगतनारायण महाराजांचे आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी मी नारायणगडावर आलेलो आहे. नारायणगडावर आता आशीर्वाद घेतलेत. यानंतर लोकनेते विनायकराव मेटे यांच्या समाधीस्थळात जाऊन त्या ठिकाणी अभिवादन करणार आहे. नंतर शहनशाह दर्गा या ठिकाणी सर्व मुस्लिम बांधवाच्या वतीने त्या ठिकाणी चादर अर्पण करण्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्या कार्यक्रमाला उपस्थित राहून मी आज लोकसभेच्या माझ्या जनसंपर्क अभियानाला सुरुवात करत आहे.
आपल्यासमोर दोन दिग्गज साखर कारखानदार आहेत, काय सांगाल, कशी लढत राहील?
दोन साखर कारखानदाराच्या विरोधामध्ये, दोन प्रस्थापित उमेदवाराच्या विरोधामध्ये माझ्यासारख्या सर्वसामान्य घरात जन्मलेल्या आणि एका चळवळीतील कार्यकर्त्याला बाळासाहेबांनी उमेदवारी दिलेली आहे. आणि सर्व समस्त मराठा समाज असेल, बहुजन समाज असेल, धनगर समाज असेल, मुस्लिम समाज असेल, यांच्या आरक्षणासाठी वेळोवेळी केलेल्या आंदोलनाचा निश्चितपणे मला येणाऱ्या निवडणुकीमध्ये पाठिंबा मिळणार आहे आणि ते सर्व समाज बांधव माझ्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहणार आहेत. त्यामुळे मला यांच्या आव्हानाची काही भीती वाटत नाही.
सध्याची राजकीय परिस्थिती पाहता एकंदरीत वातावरण हे मराठा आरक्षणाच्या भोवती फिरते, त्या अनुषंगानं काय सांगाल?
खरं तर मराठा समाजाचा उमेदवारच मी आहे. गेल्या 30 वर्षापासून मी मराठा आरक्षण चळवळीमध्ये काम करतोय. शेकडोनी केसेस माझ्या त्या ठिकाणी दाखल झालेल्या आहेत. एक वर्षापासून मनोजदादा जरांगे पाटलांनी आंदोलन सुरू केलं आहे. त्या आंदोलनामध्ये मी सक्रिय आहे. बीडची सभा असेल, आंतरवालीची सभा असेल किंवा मुंबईचा लाँग मार्च असेल किंवा आता होऊ घातलेली आमची 8 जूनची नारायणगावची सभा असेल, या सर्व कार्यक्रमामध्ये मराठा समाजाचा ज्या ज्या वेळेस आंदोलनाचा विषय झाला त्यावेळेस अशोक हिंगे एक कार्यकर्ता म्हणून त्या ठिकाणी अग्रभागी आहे. आंदोलनामध्ये मला पोलिसांच्या नोटीस आलेल्या माझ्याकडे पुरावे आहेत. मला पुरावे द्यायची काही गरज नाही, पण माझी या ठिकाणी आव्हान आहे, बजरंग बाप्पा सोनवणे हे समाजाच्या नावावर मतं मागत असतील तर त्यांना समाजाच्या नावावर मतं मागण्याचा काही एक अधिकार नाही. कारण ते कुठेही मराठा समाजाच्या आंदोलनाच्या दृष्टिकोनातून जो समाजाचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे त्या आंदोलनामध्ये कुठेही बजरंग बाप्पा सोनवणे हे सहभागी झालेले नाही आहेत.
त्यामुळे त्यांना समाजाच्या नावावर मतं मागायचा अधिकार नाही, जेवढा अधिकार मला आहे. त्यामुळे मी समाजाचा उमेदवार आहे, म्हणून समस्त समाजाने माझ्या पाठीमागे उभं राहावं असं या ठिकाणी मी आवाहन करतो आणि विनंतीसुद्धा करतो.
आपण गेल्या लोकसभेला त्यांचा प्रचार आणि प्रसार केलेला आहे, त्यांचा जनसंपर्क कसा आहे सध्या या परिस्थितीत?
तत्कालीन उमेदवार बजरंग बाप्पा हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते आणि मी काँग्रेसचा जिल्हा कार्याध्यक्ष होतो. पक्षाने दिलेल्या आदेशाप्रमाणे संपूर्ण यंत्रणा आज त्यांच्या सोबत आम्ही त्यावेळेस उभा केली होती. त्यांच्या प्रचार यंत्रणेचा संपूर्ण सहभाग आमचा काँग्रेस कार्यकर्त्यांनी, मराठा विचारमंच आणि क्रांती मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी उचलला होता. त्यामुळे त्यांना निवडणूक सोपी गेली होती. आता कोण बरोबर आहे, काँग्रेस कुठं बरोबर आहे, समाज कुठं बरोबर आहे, त्यांनी आता आत्मपरीक्षण केलं पाहिजे.
ते फक्त निवडणुकीच्या काळात पुढे आले आहेत, इतक्या दिवस ते अज्ञातात होते, त्याच्यावर काय सांगा?
अहो, ते ज्या दिवशी निवडणुकीचा निकाल लागला त्या दिवशी जे बार्शी नाक्यावरून जे त्या केजला गेले, तर बीड जिल्ह्यामध्ये मला नाही आठवत कुणाच्या लग्नाकार्यामध्ये, कुणाच्या सुखदुःखामध्ये, कुणाच्या मौतीमध्ये, कुणाच्या अंत्यसंस्काराला कुठं उपस्थित राहिलेले आहेत. कुठेही समाजाचा संपर्क नसलेला त्या कार्यकर्ता आमच्या समोर आता समाजाच्या नावावर मतं मागतात. आणि आज बजरंग बाप्पा सोनवणे हे आतापर्यंत 15 दिवस सत्तेचे लाभार्थी आहेत. कारखान्याला शासनाकडून मदत घेतली, हजारो कामं पंकजाताई पालवे यांच्या शिफारसीनुसार मंजूर झालेली आहेत. ती कामं आज बजरंग बाप्पा करतायत. माझ्याकडे यादी आहे त्याची. सत्तेचे लाभार्थी आहे बजरंग बाप्पा सोनवणे उमेदवार. म्हणजे सांगतात उजव्या हातात माझ्या त्याकडे कुठं मुलाखत वाचली बघितली मी, मला कुठेतरी पाठवली 20 मार्च रोजी. उजव्या माझ्या छातीमध्ये म्हणजे अजितदादा पवार आहेत आणि डाव्या छातीमध्ये धनंजय मुंडे आहेत. आणि निवडणुकीनंतर तुम्ही हेच करणार ह्या मला सगळं माहिती आहे आता लोकांना. तर मला त्यांचं काही तगडं आव्हान वाटत नाही. मला आव्हान वाटतंय ते पंकजाताई मुंडे यांचं संविधान बदलण्याची भाषा करणारे, संविधान जाळण्याची भाषा करणारे, लोकशाहीला मुठमाती देण्याचं धोरण असणारे ज्या प्रवृत्ती आहेत त्या प्रवृत्तीच्या विरोधामध्ये माझं आव्हान आहे. चला,
आपल्याकडे विकासाचे कोणते मुद्दे आहेत हा शेवटचा प्रश्न आहे आणि आपण येणाऱ्या लोकसभेत कोणते मुद्दे घेऊन लोकांच्या घरी जाणार आहात, मतं मागणार आहात?
मी प्रामुख्यानं बीड जिल्ह्याच्या विकासाच्या प्रश्नावर, मग रेल्वेचा प्रश्न असेल, सुशिक्षित बेरोजगार युवकांच्या हाताला काम देण्याचा प्रश्न असेल किंवा स्थलांतरित मजुरांचा प्रश्न असेल, नवीन जे सोलापूर धुळे या मार्गाला मंजुरी मिळाली आहे त्याचं प्रत्यक्ष सर्वेक्षण सुरू झालं पाहिजे, त्या कामाला सुरुवात झाली पाहिजे, अशा प्रकारचा मनोदय या ठिकाणी माझा आहे. पण त्याचबरोबर मराठा आरक्षण असेल, धनगर समाज आरक्षणाचा प्रश्न 15 वर्षापासून या भारतीय जनता पार्टीच्या आणि या सत्ताधारी मंडळींनी चिघळत ठेवलेला आहे. कोर्टाने मान्य केलेलं 5% मुस्लिम समाजाचं आरक्षण आहे. या तिन्ही समाजाच्या आरक्षणाच्या प्रश्नावर मी त्या संसदेमध्ये गेल्यानंतर पहिल्यांदा आवाज उठवणार आहे. चला, ओके.